सुखसमृद्धला जुगारून त्यांनी कष्टाचं मेहनतीचं आयुष्य सत्कारलं आणि या देशामध्ये क्रांती आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी अभ्यासाचा ध्यान घेतला मेहनती अभ्यास केला आणि बरेच झाले त्यानंतर या भारत देशाचं संधान दे त्यांनी केलं लालबहादूर शास्त्री तुला वाटत सगळं कारण त्याला त्याला तुला तर माहिती आहे रे आज नाफिक जमीन आहे इतकुमार मेहनत करून देखील हवा तसं आपल्या हातात एक मुलगा नोकरीला लागलं आपली गरिबी घरी

दो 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 अरे शेतकऱ्यांना आत्महत्या करायला नको शेतकरी जरहत्या करायला लागलो ना हे संपूर्ण जग उपाशी पंतप्रधान राष्ट्रपती अधिकारी वैज्ञानिक डॉक्टर इंजिनियर सगळ्याचे काय आहे ना शेतकऱ्याचे शेतकरी या शेतामध्ये राबत काही काम काढत नाही आणि म्हणून त्याला जगाचा रोषिंज पण आत्महत्येचे विचार आपल्या डोक्यात उत्तर